विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण barti, trti, sarathi, mahajyoti व arti याच्या CET एक्झामसाठी अर्ज भरला असेल तर आता तुमचे एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, तुमचे एक्झाम दिनांक या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, तुमची एक्झाम या ठिकाणी केव्हा होणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अगोदर असणारा UPSC civil service 14 सप्टेंबरला barti, sarathi, mahajyoti, trti, arti सर्वांचेच होणार आहे. नंतर असणार आहे 15 सप्टेंबरला UPSC civil service. नंतर 16 सप्टेंबरला यामध्ये IBPS, SBI, RBI, RRB, NABARD, LIC याची एक्झाम होणार आहे 16 सप्टेंबरला. आणि barti, sarathi, trti, arti या संस्थेची होणार आहे, कारण याच्यामध्ये महाज्योती जागा नव्हत्याच. नंतर 17 सप्टेंबरला MPSC, यामध्ये बार्टी वगैरे सारथी आहे, महाज्योती आहे, trti आहे, arti आहे. ठीक आहे. नंतर आहे 18 सप्टेंबरला यामध्ये MPSCच आहे, बार्टी सारथी सर्व झाले यामध्ये. नंतर 19 सप्टेंबर MPSC, यामध्ये बार्टी, सारथी, महाज्योती, trti सर्वच आहे. आणि MPSC MES यामध्ये फक्त महाज्योती नाही, बाकी सर्वच आहे 19 सप्टेंबरला. नंतर 20 सप्टेंबरला या ठिकाणी MESचा MPSC मार्फत महाज्योती सोडून चारही संस्था. 21 September MPSC group B, group C, barti, arti आणि trti मार्फत, म्हणजे महाज्योती सारथी नाही आहे. तर यामध्ये 23 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 25 सप्टेंबर. तर 25 सप्टेंबर या ठिकाणी महत्त्वाचं आहे बघा, पोलीस भरती, मिलिटरी भरती बार्टी arti मार्फत 25 सप्टेंबरला. नंतर स्टाफ सिलेक्शन 25 सप्टेंबरलाच होणार आहे क्लास 3ची बार्टी, सारथी, trti, arti मार्फत, महाज्योती नव्हतं यामध्ये. नंतर 27 सप्टेंबरला MPSC GMFC ची एक्झाम महाज्योती सोडून चारही संस्था. 14 सप्टेंबरपासून तुमच्या एक्झामला सुरुवात होणार आहे आणि 27 सप्टेंबरपर्यंत ही एक्झाम चालणार आहे. तर बघा मित्रांनो, शहराचे जे वाटप आहे म्हणजे तुम्हाला कोणतंच एक्झाम सेंटर मिळालेलं आहे याची माहिती तुम्हाला 7 दिवस अगोदर माहिती होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे 6 दिवस अगोदर तुम्हाला सेंटर कोणतं आहे हे माहिती पडेल आणि एक्झामच्या 3 दिवस अगोदर तुम्हाला परीक्षा केंद्राची माहिती प्राप्त होऊन जाईल. म्हणजे तुम्ही आपला हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. ठीक आहे, एक्झामच्या 6 दिवस अगोदर तुम्हाला सेंटर माहीत पडेल आणि अंतिम परीक्षा केंद्र तुम्हाला एक्झामच्या 3 दिवस अगोदर माहिती पडेल. म्हणजे तुमचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्ही एक्झामच्या 3 दिवस अगोदर डाउनलोड करू शकता. तर एक्झाम 3 दिवस अगोदर तुम्हाला मॉक टेस्ट पण उपलब्ध केल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. आता एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून 14 ते 27 सप्टेंबरपर्यंत तुमची एक्झाम या ठिकाणी चालणार आहे. काही अडचण येत असेल नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर तुम्हाला PDF लागत असेल आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.